कसलाही प्रकारचा खर्च होणार नाही. तुम्ही केवळ एक आधार कार्ड व पावतीची झेरॉक्स, जी नळपट्टी आहे त्याची जी मूळ प्रत आहे त्याची आवश्यकता नाही, तर त्याच्या झेरॉक्सची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, या दोन पेपर्सवर आम्ही तुम्हाला कनेक्शन देऊन टाकू. पूर्ण भांडवल आमचं आहे, त्यामुळे कसल्याही प्रकारचा खर्च होणार नाही. तर आम्हाला पाणी पुरवठा अधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्यापाशी जावा व जे ते सांगतात, जे त्यांनी मार्गदर्शन करतात त्या पद्धतीने करून तुम्ही तुमचं कनेक्शन प्राप्त करा. ज्या व्यक्तींना मुळातच नळ नाही त्या व्यक्तीने सहा हजार दोनशे डिमांड, दोन शंभरचे बॉन्ड व तुमचे घराचे जे रिव्हिजन नक्कल आहे ते घेऊन पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना भेटा. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी तुम्ही त्यांना आणून द्या व तुम्ही कनेक्शन प्राप्त करा. मित्रांनो, ही ज्या वेळेस सर्व कनेक्शन पूर्ण होतील त्यावेळेस पाणी तुमच्या नळाला चालू करण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही न शंका बाळगता कनेक्शन घेऊन टाका, कारण पाणी प्युअर आहे, फिल्टर आहे आणि स्वच्छ आहे. तुमच्या मुलाची अस्वच्छ पाणी वापरल्याने कॉलरा, टायफॉइड, मुतखडा अशा पद्धतीचे आजार होतात हे आपला आपणास ठाऊक आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही स्वच्छ पाणी वापरा, भले ते पिण्यासाठी असो, वापरण्यासाठी असो किंवा सांडपाणी म्हणून तुम्ही जेही पाणी वापरतो ते अशुद्ध आहे. आता फिल्टर पाणी जर तुमच्या घरापर्यंत आलेलं आहे तर त्याची संधी घ्या, हा चान्स सोडू नका मित्रांनो. मित्रांनो, स्वच्छ पाणी आहे. एक वेळेस जर आपल्या घरासमोरील रोड बनेल त्यावेळेस तुम्हाला कसल्याही प्रकारचं कनेक्शन मिळणार नाही, कधीही मिळणार नाही. त्यामुळे रोड होण्याच्या अगोदर, सडक व नाली बनण्याच्या अगोदर तुम्ही कनेक्शन.
मित्रांनो, आम्हाला फुल सपोर्ट करा. आम्ही तुमच्या घरापर्यंत येऊ, तुम्हाला विचारू आणि तुम्हाला जर आवश्यकता आहे कनेक्शनची तर अवश्य आम्हाला कॉन्टॅक्ट करा व आम्हाला सपोर्ट करा. आम त्यामुळे तुम्हाला गैरसोय होणार नाही. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाण्याची उणीव भासणार नाही, कारण माकणीच्या तळाला भरपूर पाणी आहे, हे तुम्ही तुम्हाला ठाऊकच आहे. एका वेळेस बोरचं पाणी आटू शकतं, पण नळाचं पाणी कंटिन्यू चालणार आहे. भले तुमच्यापाशी बोर असू द्या, फिल्टर पाण्यासाठी तुम्ही जे वीस रुपये खर्च करता ती रक्कम वाचणार आहे. तुम्हाला सेपरेट मीटर बसवण्यात येईल. आज जे तुम्ही एक बाटली वीस रुपयामध्ये खरेदी करता त्याच वीस रुपयामध्ये तुम्हाला एक हजार लिटर पाणी मिळणार आहे, तेही फिल्टर. तर मित्रांनो, या संधीचा अवश्य फायदा घ्या आणि आपल्या चिमुकल्या बाळांना व आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींना सुरक्षित ठेवा. अगोदर मित्रांनो, अशुद्ध पाणी यायचं, पण आता तशी तक्रार नाही. शुद्ध पाणी मीटर आहे, पण तुमच्या वापरण्यावर त्याची रीडिंग पडणार आहे. तुमच्या घरामध्ये समजा दोन माणसं आहेत, तर मित्रांनो त्याचप्रमाणे तुमच्या तुम्हाला कम से कम एक आठवडा तरी एक हजार लिटर पाणी जाईल. मित्रांनो, मिनिमम दोन परिवाराला किंवा चार व्यक्तींना एक हजार लिटर पाणी आठवडा जरी तुम्ही घातलो तरी तुम्हाला मंथली दीडशे ते दोनशे रुपयेच पडणार आहे. तर मित्रांनो, या संधीचा लाभ घ्या, कनेक्शन घ्या, आजच तुम्ही कनेक्शन घ्या. तर मित्रांनो, भविष्यामध्ये कसल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. जर तुम्ही तयार आहात तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला अर्ध्या तासामध्ये कनेक्शन देऊ.
माझी माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणखीन काही याच्या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ. तर माझी माहिती कशी वाटली ते अवश्य लिहा. जय हिंद.